हॅलो रणजित शेठ म्हात्रे सोनारपाडा आपल्या देखील मनपूर्वक आणि हार्दिक स्वागत. बघा नोंदणी तिकडे कुठे लिहित लावले? बिंजोर
प्रवीण शेठ पाटील, आपण जरा बिंजोरचे रजिस्टर द्या आम्हाला.
प्रवीण भाऊ रजिस्टर देना बिंजोरचे कोणाकडे? आम्हाला बिंजोरचे रजिस्टर देना.
जय प्रसन्न कुमारी रेश्मा वामन धुमाळ कोराला मुरबाडला जोडले आई गावठी प्रसाद दर्शन झाल्यानंतर कारण
बघा बकासूर.
हॅलो बकासूरचा फेरा आला बघा डाव्या साईडने.